नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर उघड नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे महाराष्ट्राचे राजकारण चांगलेच ढवळून निघाले आहे. नाशिकमध्ये छगन भुजबळांनी अजित पवारांवर चांगलाच समाचार घेतला आहे. मी काही लल्लू पंजू आहे का? मकरंद पाटीलला मंत्री करण्यासाठी मला राज्यसभेवर पाठवायचं मी मूर्ख आहे का? असे म्हणत भुजबळांनी अजित पवारांना सुनावले आहे. तसेच ते स्वतः सर्वांपेक्षा जास्त हुशार आणि जास्त शहाणे समजतात असाही टोला लगावत भुजबळांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. छगन भुजबळ म्हणाले, मकरंद पाटीलला मंत्री करण्यासाठी मला राज्यसभेत पाठवायचं मी मूर्ख आहे का? मी काही लल्लूपंजू आहे का? तुम्ही शब्द दिला म्हणजे काहीही करायचं काय तर म्हणे दादाचा वादा. माझा लढा मंत्रिपदाचा नाही, अपमान आणि अस्मितेचा आहे. मी असा वादा वगैरे मानत नाही. मी लोकशाही आहे. देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या मंत्रिपदासाठी आग्रह धरला मात्र ऐकलं नाही. कारण हे सर्वाधिक जास्त हुशार, जास्त शहाणे समजतात. मी कुठेही जाणार नाही. उद्या सर्वांचं म्हणणं ऐकून घेणार मग बघू. पुन्हा सगळं शून्यातून निर्माण करू. ज्यांनी आपलं काम नाही केलं आपण त्याचं काम करायचं. सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं. कोणाविषयी राग ठेवायचा नाही. आपण सगळे एकजुटीने काम करायचं आहे. अडचणीच्या काळात देखील विरोधकांना मदत करणार आहे. शपथविधी दुश्मनी कोणाविषयी दुश्मनी विसरून जा. आरक्षणाचा भूलभुलैया संपणार आहे. काही लोकांनी अजितदादांना धन्यवाद दिले कारण मला मंत्री केलं नाही. मंत्रिपदं अनेकदा मिळाली त्यामुळे आता काही भेटलं त्याचा काही वाद नाही, असेही छगन भुजबळ म्हणाले. छगन भुजबळ म्हणजे पहिल्यांदा म्हणाले, मी पहिल्यांदा महसूलमंत्री झालो. आता त्यावरून पक्षामध्ये भांडणं सुरू आहेत. विरोधी पक्षनेता झालो त्यावेळी पवारांच्या अपेक्षेपेक्षा जास्त काम केले. एकोणीसशे नव्याण्णव साली जर काँग्रेस एकत्र आली असती तर मी शंभर टक्के मुख्यमंत्री झालो असतो. मला सोनिया गांधींकडून अनेकांचे फोन होते की तुम्ही काँग्रेस सोडू नका, तुम्हाला मुख्यमंत्री करणार आहोत. पण मी पवारांसोबत गेलो. राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हा कोणाचा सत्ता नव्हता. फक्त मी आणि पवारसाहेब होतो. जेव्हा मुंबईत दहशत होती तेव्हा मी गृहमंत्री झालो. बच्चन, शाहरुख मुंबई सोडून जाणार होते. मी त्यांना थांबवलं आणि मुंबईतली दहशत संपवली. दाऊदचं नाव घ्यायला लोक घाबरायचे. छगन भुजबळ म्हणाले, आपण लढायचं असतं, घाबरून जायचं नसतं. माझा आवाज वाढलेलाच असतो. आमदाराचं घर पेटवलं तेव्हा माझी लढाई सुरू झाली. मग मी राजीनामा दिला होता. पोलीस हतबल झाले होते म्हणून मी पुढे येण्याचा निर्णय घेतला. होळीच्या दिवशी मला रस्त्यातून अजितदादांनी बोलावून घेतलं आणि मला लोकसभा लढायला सांगितलं. तेव्हा मी म्हटलं लोकसभा लढणार नाही. मग त्यावेळी अजितदादांनी पुढे येऊन लगेच सांगायला पाहिजे होतं ना, मी काय दूध पितो का? मी काही लहान बाळ आहे का? मला समजत नाही का? साताऱ्याची जागा आम्ही भाजपला सोडली म्हणून एक राज्यसभा आम्हाला मिळाली होती.
छगन भुजबळ म्हणाले, अजितदादांनी शब्द दिला म्हणजे काय? काही चर्चा आहेत की नाही? शरद पवार साहेबसुद्धा चर्चा करून निर्णय घ्यायचे. आठ दिवसांपूर्वी समीरभाऊंना पटेल यांनी बोलावून घेतलं आणि सांगितलं की भुजबळांना राज्यसभेवर पाठवू. मकरंद पाटीलला मंत्री करण्यासाठी मला राज्यसभेवर पाठवायचं? मी काही मूर्ख आहे का? इतरांना दिलेला शब्द पाळण्यासाठी भुजबळचा बळी घेणार का? मी दोन वर्षांनी जाणार असं बोलतो. मी काही लल्लूपंजू आहे का? चर्चासुद्धा नाही केली. मी कोण मंत्री होणार आहे? माझी जर किंमत नाही तर मी काय करायला पाहिजे? तुम्ही शब्द दिला म्हणजे काहीही करायचं का? काय तर म्हणे दादाचा वादा, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी अजित पवार यांना टोला लगावला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.